बहिणीला घ्या, सगळी फॅमिली घेऊन या.
नाही म्हणसाल हाय बायको, का करायचं बहिणीला?
तुम्ही वेळ नाही मला.
बरं चला, आता रजा घेतो तुमची सगळ्याची.
जय जय महाराष्ट्र.
हा, जय महाराष्ट्र. चला रे चला, पावसानं घातलं सगळं गाणं होईल.
चला चला, पावसा पाण्याचा दिवस आहे त्या.
चला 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 चला, आबा जाया जाया नाही तुला लाग.
आज आहे गाडीला चावी लाव की.
लाड चावी पडली कुठं?
चावी पण अरे देवा, हाय का हाय का?
हाय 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 ए हाय.
मी म्हणलं आज मग
दोस्तांनो नमस्कार. बघा आज सोलापूरला आलतो
मित्राच्या घरी जेवायला, मित्राचा कार्यक्रम आणि मित्राचं जसं घर जवळ येईल तसं खिशातनं जसं स्पीड ब्रेकर लागला तसं मोबाईल गेला, तर दुसऱ्याची गाडी त्याच्यावर गेली की मोबाईलच चुरा झाला.
जेवायला आणि येता येता गाडीनं मोबाईल पडला आबाचा, त्यामुळे मोबाईल मोबाईल पहिला फुटला, आबा झाला नाराज.
त्याची गाडी फास्ट होती, काय करणार?
त्यामुळे गाड्याला आणलंय बघा सोलापूरमध्ये आता इथं डायरेक्ट ह्याच्यातच. त्यामुळे मोबाईल घेतला बघा इथला रेडमी नोट थर्टीन
थर्टी
डायरेक्ट नवीनच घेतला. लॉग इन हे चालू आहे बघा आता तिकडं शॉपिंगमध्ये जाया. गड्यानं तोंड एवढं एवढं केलं बारीक करू तू म्हणलं माझी बाई तुला काय टेन्शन करू म्हणलं, लगेच घेतो दुसरा नवीन. काय गडी महत्वाचं आहे आपल्या, नाराज होऊन कसं चालायचं.
बरोबर.
<laughs> गड्यानं म्हणलं आता फुटलं काय, याला वाटलं काय आता मिळत नाही, आता तर बुलेट घेतले ना आता कुठलं गडी म्हणून लगेच गेलं टाकलं घेऊन. मग आज गडी खुश लागला हसायला बघा. <laughs> आता त्या मोबाईल मधलं आता ते ईमेल I D बघा येत नाही ना खरं, पासवर्ड ईमेल I D माहीत असते.
मेल I D password माहिती आहे का तुम्हाला?
होय, मेल I D password माहीत आहे, काय अडचण नाही.
हां,
मग आबा आता खुश आहे ना? हा, गड्याचा आवाजच निघत नव्हता मग काही कसाचा. गाडी गडी तोंड एवढं एवढं केलं ते मित्राय घरनं लगेच रिटर्न जेवायच्या आत म्हणलं पाटणार आहे. मग मोबाईल खोकं जाऊतो बघा तुम्हाला कुठला मोबाईल आहे बघा. हे नोट थर्टीन घेतलं बघा हे सोलापुरातच. आता घरी जाऊन घेण्यापेक्षा म्हणलं तिकडं सांगोला कधी जायचं घ्यायचं, तर हिथनंच डायरेक्ट घेऊन टाकू म्हणलं.
ते चार्जर आहे.
चार्जर आहे का? चला जरा सेटिंग बिटिंग लावा, नवीन मोबाईल म्हणलं का जरा सेटिंग लागतच.
मेल I D सांगा.
हा मेल I D टाक. दोस्तानो चालय बघा रगील झाड बेत नुसतं सरांच्या घरी सोलापूरला.
आ
आणि हांडा केवढा मोठा आहे बघा, अख्खाच भरलेला आहे नुसत्या कडीनच
नळ्यानं नळ्या.
नळ्या
नाही जगा.
हा.
आणि चौघ जण जाईल.
तुला सूचना काय दुखा लागल्यामुळं गाड्यात तू आणि एवढं एवढं वाईट केलं मोबाईल बिघडल्यामुळं.
लिंब किती आहेत बघा, लिंब
मास्तर इकडे बाबा.
आणि कांद परात भरून ठेवलंय.
डोळ्यात डोळ्यात धार लागलं मास्तरच्या पलीकडे.
हो, आमचं मास्तर.
आणि ज्वारीच्या भाकरी, आमच्या ज्वारीची भाकरी नाही बघा, बाजरी जास्ती कडक घ्या.
आयला लय पोहतोय राव पण.
गावठी बेत आहे गावठी.
हा, मला व्हिडिओ आहे ना.
दोस्तानो या जेवाय तुम्ही ओळखत असाल तर म्हणजे बुलेट घेताना सर आलत बघा.
तेव्हा हे सर आलेत बघा, ही वाघमारे सर आहेत, माझा जोडीदार आहे बघा ही.
आम्ही कोण आहे मग?
ही बी जोडीदार आहे बघा. ही पंढरपूरला राहतात बघा आणि ही सोलापूरला असतात बघा.
सरांनी लय आग्रह केला, रगील झार म्हणलं बोकडा यावंच लागतंय या आणि हनुमाला पहिल्यांदा घेऊन यायला लागतंय म्हणलं, घेऊन आलोय बघा.
याचं उंगली इकडे शुभम इकडे.
नाही पुन्हा फोनच करणार नाही म्हटलं म्हणून आलो बघा.
बस.
सरचं घर एक किलोमीटर दूर असताना मोबाईलच पडला राव. काय सांगायचं तुम्हाला, लय मोठा टेन्शन.
गड्या मागं आठवून आलो, गडी पाच वर्षात बाहेर निघला ना असं झालं.
हा. <laughs> गड्याला
घेतला पण नवीन चेस घेतला सोळा हजार दोनशेचा.
रगील जारा ए भाव असले काय कमी आहे का आपल्याला?
आणि गड्याला आणि गड्याला काय स्विफ्ट गाडी सोसत नाही आमच्या, म्हणून भावानं बुलेट घेतली गाड्याला.
हा.
हा, रगील झार.
मी असल्यानं अजिबात टेन्शन घ्याय नाही म्हटलं त्याला.
हा, आणि आईचा आशीर्वाद आहे.
मोबाईल काय
मित्र मित्रांनो बेत आहे चांगला रगील जार
हा
का कादा बिदा वर कचकून
खायला या. कांदा आहे तर लिंबू आहे, त्यात लिंबू पीळ या अजिबात तिखट लागत नाही बघा.
हा, हो ना.
आणि आता मोबाईलचं टेन्शन गेलंय निघून आता तुझं.
मोबाईलचं टेन्शन गेलं मला, मोबाईलचं लय टेन्शन आलं.
भाकरी संपल्या पाहिजे सगळ्या.
भाकरी अजून परातभर आणतो की काय कमी आहे बे.
हा सुट्टी द्यायची नाही. या की जेवाय.
जरा जरा जेवण करा.
चला बंद कर.
कसा शिस्ती नुसतं मास्तर बसले बघा इथं. मास्तर आता घेऊ का रजा आम्ही?
या जेवायला या.
जेवण झालं आता बरं रजा घेतो आम्ही. आता लांब जाया जाय, घरची एकटी जायती. बादली घेऊनच बसलेत बघा.
हा हा
आव एक नंबर एकदम रगील झार बेत झाला तुम्हाला. तू कांदा लिंबून आमच्याकडे बाजरी भाकरी मी तू ज्वारीची भाकरी पहिल्यांदाच खायला मिळाली.
वरून तू पाणी.
चापून चुप चापून चोपून हाणली अजून त्याला वरपून.
नाही पोट भरलं का व्यवस्थित झालं सगळं.
कसं काय जेवण?
जेवण एक नंबर, जेवणाला तोडच नाही.
मास्तरचं नाव घ्यायचं.
वाघमारे सर आहेत आणि त्यांचे भाव आहेत बघा, हे त्यांचे वडील आहेत. एक नंबरच बेत गेलाय.
हे माझा नातू आहे.
हे सरचा मुलगा मोठा.
हा ही सर मुलगा आहे बघा मोठा, सहावीला वाटतं शाळेला. सगळं त्यांचं घर बीर सगळं व्यवस्थित, मोठा बंगला आहे राव. हे काय सांगायचं तुम्हाला तो हे नारळाची झाड आणि एकदम शोन मंडप पण लावला या.
नाही नाही नाद बरी झाला, पावसाला सहकार्य केलं म्हणून आपला कार्यक्रम झाला.
हा, पाऊस आला आम्ही बी हिरू नाही. आता म्हणलं जाताना घोळ होतोय का काय?
तुम्ही सर्व तुम्ही सर्वजण माझ्या या निमंत्रणाला मान देऊन आलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
या गे राव, या गे पंढरपूर माझं काय भ्यायला लागलं कोणा ठाऊक
काय झालंय, रस्सा खाल्लाय ते रशिया तंद्रीत ही गडी निसरला.
काय
रशिया तंद्रीत गडी कुठे बसला हीच कळालं नाही.
सगळं एक नंबर होत. होत का?
बाबू
चापून हाणलं का चोपून?
बाबू.
गड्यान कट मांदळा घेतला होता मांदळा.
ए, त्यामुळे लांब सरला जरा.
कान लाल भडक झाले तर कान कान लाल भडक झाले तर मटणापेक्षा कान लय लाल भडक झाले तर.
हा, आमची बहीण माझी
ओ ताय दोन बोट वर करा. मी मी हाय म्हणाव.
वाघमारे सरांची बहीण आहे बघा.
बरं आहे का तुम्ही?
हे आमची आमची बहीण
तर
आता सगळेजण तुम्ही आमच्या घरी यायचं बघा.
हनुमान.
मटण खायला
हा मटण नाही, आमच्याकडलं रसा लय वेगळा असतो.
लय का?
आ, ह्याच्यापेक्षा भारी बनवा अजून.
हे
आता पुढल्या आठवड्यात तुम्ही मासं खायला याल आमच्याकडे.
ओय, नकोय.
मासं काट तोडतील नरडी.
हे माझी ही माझी बहीण हनुमाची आणि निलेशची, पूनमताईची, पूजाताईची खास फॅन आहे.
तसं काय नाही.
त्यासाठी माझा हनुमा माझा वर्गमित्र आहे.
धन्यवाद.
त्यानिमित्त हनुमाला मी निमंत्रण दिलं. आज माझ्या घरी बकऱ्याचा कार्यक्रम होता. आपण सर्वजण
आणि विशेष म्हणजे मी आज येणार नव्हतो बघा. हा गडी काय म्हटला, मी पुन्हा कधीच फोन करणार नाही, येणार बी नाही. म्हणून मी आज अगोदर मी सगळ्यालाच होय होय म्हणतो, पण कुणाकडे जात नाही. आज पहिल्यांदाच ह्या मित्रा घरी आलोय बघा.
गडी बराबर खोपच्यात गावला. गड्याला मोठ्या मोठ्या गाडीत गाड्या उलटी होती त्या.
आता तुम्ही सगळी मिळून यायच बघा.
कधी?
आता कोण राहायच नाही मागे.
अजिबात नाही.
हा.
सगळी या.
तुम्ही सर्व तुम्ही सर्वजण आल्याबद्दल मी आपला आभारी आहे. मनेर सर, हनुमान, निलेश वगैरे या.
बहिणी
ए मंडळी सर तुम्ही पण यायच बघा. नाही म्हणते ह्यांनाच बोलवून मी राहिलो, तसं काही नाही. हा
पण बहिणीला घेऊन या ना तुम्हीच या चाल.
हा, बहिणीला घ्या, सगळी फॅमिली घेऊन या.
हा, ओके ओके.
नाही म्हणसाल हाय बायको का करायचं बहिणीला.
तुम्ही वेळ नाही मला.
हा, कमलेश सर बोला की.
हो येतो.
बर चला आता रजा घेतो तुमची सगळ्याची.
जय जय महाराष्ट्र.
हा जय महाराष्ट्र. चला रे चला, पावसात गाठलं सगळं गाणं होईल.
चला चला, पावसा पाण्याचे दिवस आहेत त्या.
चला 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 चला.
आज आहे गाडीला चावी लाव घे.
आबा जाया जाया नाही तुला लाग. लाडची आवी पडली कुठं?
चावी पण अरे देवा, हाय का हाय का?
हाय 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 ए हाय
मी म्हणलं आज मोबाईलला नाट लागला तसं ह्याला लागतोय का काय?
अजिबात चार्जर आहे सगळा आहे ओके.
ए, आव चार्जर आहे आता, वाटणी जात जात चार्जिंग फुल होत आहे, टेन्शन नाही हो.
जीपीएस नाही का? जीपीएस नाही का गाडीला?
मला तसं जीपीएस काय कळत नाही, साधा माणूस आहे हो.
गड्याला काय त्यातलं एवढं कळत नाही हो.
हा, कुठं तुम्ही?
बघा सरांच्या घरचा कार्यक्रम एकदम मस्त झालाय बघा. मंडप बिंडप लावून बंगला दोन मजली आहे.
आओ, आमचे हे मोठे साडू, माझे मोठे साडू, हे माझा एकच लाडका मेवना, हे बारके साडू माझे.
हे कोणाचे मोठे साडू आहेत का? असं आहे का? असं आहे, बर बर बर. सगळ्यांचं खूप खूप बघा आभार बघा.
आभारी आहे.
सरच्या घरी आज पहिल्यांदाच आलो आणि भेटून आम्हाला फार आनंद झाला.
हा.
आमचा आनंद गगनात मावना झाला. आणि इकडे मात्र त्यानं पुन्हा चालू केली राव. काय सांगायचं आहे. ए जाऊ दे एकटा, मी आता चालत येतो, चालत येतो मी आता.
चालेल तुला का आता तरी खाल्ली तर तुझ्या अंगात लागा ती.
आता मी चालत येणार.
तू अनेक टाकले का माणूस कसा उडी हाणतो तसं.
आता मी एकटाच बुलेटवर बसायचा. ए मी एकशे वीस. ए, थांब थांब, अरे लगा थांब थांब थांब. अरे काय गडी एकटाच पळायला लागलाय पुढे, लगा बुलेट घेऊन लगा. जरा जाऊया आता.